काय झालं?
हे कसलं बोलणं आहे?
खाऊ घे.
पप्पा मी टाकून करायला लागलो.
आता खायच नसल्यावर ना मग काय करायचं?
पप्पा मी कशावर आलो तू सांगा बरं.
आता आम्हाला काय माहित आहे तुम्ही कशावर आलता गेलता का तुम्ही मला विचारून जाताय?
गाडी चालतो गाडी चालतो गाडी चालतो गाडी चालतो.
तुम्ही तुमच्या मनाई मालक झालाय
मग तुमचं म्हणणं काय होतं, आम्ही जाऊन येऊ.
आणि आम्हाला कोण विचारतंय?
होयच की, तुम्हाला कोणी विचारतं?
बरोबर आहे का दादा? सोना सोना हो, तुमची काय मुंडी वा वाकडी ती वाकडीच आहे काय?
काय व्हायला सांगा तुम्हाला.
हो बोल की, काय चाबरापणा केलाय?
म्हणजे
आणा मम्मीला बोलवून घरात.
माम माम
ते ते बाहेर शेता मावशी आहे हो, बाहेर घे नको
बांगायला देव दिसतोय बघ.
जस्ट जा तिला बोलव ना, जाऊ.
मम्मी मम्मी पप्पा बोलवायला. हम्म पप्पा
काय म्हणताय?
कोणाला विचारून गेलती तू?
कोणाला विचारून गेलती म्हणजे?
हां,
मग तुमचं म्हणणं काय होतं, जायला नव्हतं काय?
कोणाला विचारून गेलती तू?
कोणाला विचारून गेलती म्हणजे सासऱ्या संग गेलती.
म्हणजे मला घरात किंमत नाही आहे?
नसती कशी आता तुम्हाला कालच्यान कालच्यान सांगते की तुम्हाला.
मग तो मला विचारलं नाही का बरं? का हो मला सांगितलं काल तर?
मग हो मला सांगितलं ते कालचं. आता फोन आधी आधी सांगितलं ते तुम्हाला.
कोणाला फोन आलता?
संदीपचा.
मग ते मला का बरं त्याने फोन केला नाही?
तुमचा नंबर नसेल त्याच्याकडे. आता जाणत्या माणसाला नाही केला तर तुम्ही म्हणणार तात्याला कराई, माझ्यापाशी काय आहे?
शिकवलं चालते ना लगेच. या पाहुणं जेवला काय? पाहुणं जेवला काय?
तुला जेवला का आणि राहिला का सांग तू जरा दम खा जरा पैसे.
आम्ही जेवण
तू कोणाला विचारून गेलता?
तुम्हाला.
मी घरी नाही तर म्हणजे तुम्हाला गमत वाटली असं ना?
तुम्ही तिकडे चार्जर आणायला गेलता, विचारलं नाही का?
कोणाला विचार कोणी विचारलं होतं?
म्या किती खोटा नाही वा.
खोटारडा. तुम्हाला निम्या वाटत आल्यावर तू विचारणार की मला? तू तसा विचारतोय.
हो. तुम्ही आला नाही म्हणून एवढं खायला आणले तुम्हाला, जरा खावा.
त्याकडे ठेवून येऊ, तिथं माझ्याजवळ आण नको.
नको तर राहू द्या.
दीदी फुगवा थोडी हलकी
बघू तर राहू दे.
दीदीची बोलावलं
आमच्यात काय नाही का इथं?
नाही तर खावा. ठेव. तुम्हाला बघवतंय होय.
बघवतं काय नाही ना, असलं तसलं बोलू नको इथं, नाही सांगत नाही म्हणशील.
काय सांगेल नाही म्हणची.
तुम्हाला सांग,
हा.
इथं बस, बस इथं, इथं तू बस पहिली, बस इथं,
तुम्हाला निर्माण धुवून काढतो तुम्हाला. थांबा, तुम्हाला
हे काय
इथं बस इथं.
निर्माण धुवून निर्माण धुवून काढतो.
बस.
त्याच्याला निर्माण धुवून काढला ना.
आंघोळ केली ते सकाळी? त्या लाटाळाला बोलवून आण बाहेर ना, आणखी आणखी त्या लाटाळाला बोलवून.
चावरापणा करायला लागलाय बघ.
मी कशाला चाबरापणा करतोय? तुम्ही जावा की असं मुकाट्या
लाटाळा ए लाटाळा बाहेर ये ग.
बिनविचारता जावा की, असं बिनविचारता जावा की तुम्ही.
हा
मी कशाला बिनविचारता जावा की तुम्ही, असं असं बिनविचारता जावा की तुम्ही.
हा हा
तुला तो तर विचारायचं ती का?
विचारलं हम्म
कोणाला विचारलं होतं? कोणाला विचारलं होतं?
तात्याला पाय शकत होता तेव्हा कधी विचारलं विचारलं नाही का?
तात्या पाय शकत बसला तेव्हा तो विचारलं तो.
दोन्ही पाय शकत बसला बघा.
त्या लाटाळाला बोलवून आण, चल
मम्मी थोडी तुला म्हणते लाटना आणि बाप्पा पण म्हणतोय.
बोलव तिला,
मम्मी
तिला बोलाव, बोलव तिला इथं,
मम्मी आती मम्मी दोघं म्हणते तुला लाटना लाटाळा
इथं बस. मला सांग, तू मला का विचारलं नाही?
दाद्या सांग रे जरा पप्पाला.
काढू का लाटण्यानं धुवून काढू का? काढू का लाटणं म्हणजे
आंघोळ केली ते सकाळी? खाली बसा. तुला विचारले का?
किती किती
हां, मग तुझ्या आईनं भानल, तुझ्या मावशीनं काकानं ती त्यांना जावाय नको आहे.
हं, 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 हं. नको कसं असतो जावायला एवढं मैदान परात भरून खायला दिले आता.
म्हणजे जावाय त्या फळीवरच बसलाय काय?
हा, आता वळी संग पळी माणूस देत का नाही?
मम्मी
बर.
हा. जावयाला आता वास्तुक शांतीला मस्त आता सगळ्याला तयार केली, कपडे एकसारखी काढायची आणि ह्यावून त्यानं आता काय जावायचं तर सणाप ओतायचा होता काय पाट्या
आता ढेरे फुगत आता ढेरे फुगत तर आणले खायला. ए बाबा,
जावाय पाट्या ओतायचा होता काय तर शिमिटाच्या. आता काल म्हणलं आम्हाला काय जमत नाही तसलं सलाप ओतायचं म्हणलं का नाही काल?
साला
काल म्हणलं का नाही सलाप आम्हाला वतायचं काय जमत नाही.
काल म्हणायला तुझे तू कोणी म्हणले फोन केला म्हणले साला पता हे सांगितले. मग मी काय काय गौंडे काय गौंडे आता काल कामाला जातोय काय मी?
हा, मग मग तुम्हाला नीट सांगाव तर आव, आडव्यात शिरणार तुम्ही.
तुम्हाला सिमेंट होता येतंय का? येतंय.
असं हे तुमचं असं चालायचं.
हम्म, तुमचं असंच चालायचं.
तुमचं काय चालतंय का?
आता काय तुम्ही लगेच मोबाईल काढायचा का कॅमेरा बाहेर काढायचा लगेच?
वाया पाक नरड्या सकट पडलं. मोबाईल आणि नवीन घेतलाय
जरा कळू दे यूट्यूब फॅमिलीला.
हम्म. कळू दे कळू दे.
मी मारलं फिरलं ना निर्माण धुतलं.
यूट्यूब फॅमिली कमेंट करते की ताई खूप छान ताई, ताई जय भीम ताई.
आणि पप्पू शेठ म्हणतात
ए चुप आहे
हे माझं सॉरी सोनिया क्या है? अरे क्या बोलता है का ऐसा बसता है.
खात असली तर घे, नाही तर ठेव.
अरे क्या खाता का? अरे था क्या बोलता है रे मेरा नसीब.
हं?
<laughs>
तुझ्या नशिबाला हे असलंच बघायचंय नाही का नाही?
तायडे इकडे
क्या है रे मेरा नसीब.
आले इकडे तू.
पाहुणं जाऊ लागत तुम्ही. अरे
आता तुला काय बोलत नाही मी. आता म- हे- तुला बंद म्हणजे बंद बोलायचं. तू इथनं उठच.
ओ मॅडम इकडे या. पुष्पा पुष्पा.
अं, मला सांग ही कोणाला विचारून गेली?
तात्याला.
मग तो म्हणली ना अं, भाऊजीला विचारत नाही का काय?
मी तिकडं
कामात होती, बाहेर होते.
मग तुला तर कमीत कमी म्हणले जाऊ तायडा काय.
नाही, माघारी यायची होती तासात म्हणून दोन तासात.
ते एका तासात स- ही गेले किती वाजता? सकाळी आठला गेले.
हा.
मी गेलतो, तुला चार्जर आणायला, तुला तर माहीत होतं.
हा, माहित आहे.
मग आता संध्याकाळच्या सहा वाजत आले त्या,
हम्म.
बरोबर आहे. मग ही एका एका तासात जाऊन येते म्हणून. ए ए बस रे, ए, तुला सांगितलं का नाही सांगितलं?
बस
अरे बस, एका तासात जाऊन येते म्हणून. ए का बस की, तुला सांगितलं कळत नाही तर व्हिडिओ बनवतोय म्हणून.
हम्म.
एका तासात जाऊन येते म्हणून गेली. मग आता मग ही यायचा टाइम असतोय का?
नाही.
हा,
हम्म. टायमिंग होतं वाटतं तीनचं का चारचं.
मग तीनचं टायमिंग होतं तर मग चारला जा, तीनला जायचं होतं मग.
गप्प मारत बसली असते ती.
ती कुठे गेली? तिला बोल, तिला बोलू जरा घरात.
दाद्याव, ए दाद्याव, मम्मीला बोलव इकडे.
माम आजा.
बर बर.
बस इथं.
जाऊ जाऊ बसा.
सकाळी आठ वाजता तो इथनं गेली ते, बरोबर आहे.
आपल्या बाने ठेवलं नाही आठ वाजता.
ऐकून घे, लय मोर मोर बोलायचं नाही.
ऐकून हे करायचं. आठ वाजता उठला होता का तुम्ही?
कार्यक्रम तीनला होता, मग तू तीनला जायचं होतं का नाही?
कार्यक्रम केला. अकराच्या आधी साला पडलं इथं, बाराच्या आधी.
मग तायडी कशी आता म्हणली तीनला कार्यक्रम होता आणि ही आठला गेली.
हं.
मग त-
बाराच्या आधी सला पडलं इथं, तर मग सगळं झाल्यावर काय वाजवायला जाऊ आता का गोळा करायला जाऊ?
मग आता तायडी मला म्हणली आठला कार्यक्रम अं, आपला अं, तीनला कार्यक्रम होता आणि ही आठला गेली आहे.
आम्ही एक टाकून गेलतो, तीनला कार्यक्रम झालता ते.
मी तर घरी नव्हतो.
बाराच्या आधी सला आज बारा वाजेपर्यंत टाकायचं.
मग बाराला चला पडलं. मग तू आता सहा वाजले, सात वाजल्या, मग आता तू येईपर्यंत काय केलं?
आता राहू दे, लई काढलं असतं पर उगाच राहू दे. तसे तीन चार तास दूध घालायला
मग आता इथनं पुढं, आता इथनं पुढं जाशील का?
आम्ही जाणार बशीन.
हां,
आम्ही जाणार बशीन.
जाणार.
आम्ही जाणार बाबा बशीन.
बर.
हम्म.
बार काय बा आमच्या आजीच
घर आहे ना ती, आम्ही तिथे लहान मोठं झालोय. करायला लागला इथं तंबी लावून.
बाय. हे बघ, तू काय करायचं कर.
हा ना मम्मी.
हे बघ, तुला मी आता काय बोलत नाही. काय काय तुम्ही तिथं
ए शूटिंग यासाठी म्हणताय वय.
तिथंच तिथंच बसा जाऊन, तुम्ही काय करायचं ते करा.
काय?
चला मग जाऊ माघारी.